गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त जळगाव जिल्हा पोलीस दल आणि भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन तसंच युवा शक्ती फाउंडेशनच्या संयुक्त उपक्रमानं शस्त्र, श्वान पथक, वायरलेस, पोलीस बँड, बॉम्ब शोधक व नाशक पथकाचे प्रदर्शन शुक्रवारी आयोजित करण्यात आले. तब्बल 4000 विद्यार्थ्यांनी या शस्त्र प्रदर्शनाची माहिती जाणून घेतली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, जैन इरिगेशनचे सहकारी CS Naik, सह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सदर उपक्रमाचं हे 10वं वर्ष आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times news.
आज जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा पोलीस तर्फे आज खास करून पोलीस रेझिंग डेचा या महिना आहे आणि त्याच्यानंतर रास्ता सुरक्षा अभियानचं पण महिनाभर आपण साजरा करतायत. त्याच्या अनुषंगाने आज हेल्मेटच्या रॅली काढण्यात आलेलं आहे. हेल्मेटच्या कशासाठी इम्पॉर्टन्स आहे ही लोकांना सांगण्याचा आमचा प्रयत्न होता. मागील वर्षभरात आपला जळगाव जिल्ह्यामध्ये हजारापेक्षा जास्त गंभीर ॲक्सिडेंट झाल्या होत्या. त्याच्यामध्ये 500 लोकं फेटल म्हणजे मौत झालं होत्या आणि त्याच्यापैकी 500 लोकांपैकी जवळपास 80% म्हणजे 400 लोकांचं माहीत टू व्हीलरमध्ये जे जाणारे प्रवासीच होता, काही रायडर होता किंवा काही पिलियन रायडर होते. म्हणून म्हणजे आम्ही या सर्व गोष्टी स्टॅटिस्टिक्स समोर आल्यानंतर ही पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये हेल्मेटची सक्ती करायला पाहिजे, किमान हायवेवरती सक्ती करायला पाहिजे असे डिसिजन घेतलं. ही सक्ती करण्यापूर्वी लोकांना जनजागृती करण्याची आवश्यक आहे असं आम्हाला वाटलं. म्हणून म्हणजे मागील महिन्यापासून म्हणजे आम्ही जनजागृती करतायत. जळगाव आपला पोलीस मुख्यालयामध्ये जवळपास 4000 शाळेतले आणि कॉलेजला मुलं मुली इथं आलेलं आहे. त्या मुला मुलींना आपला पोलिसांचा BDDSचा उपक्रम असो किंवा त्याच्यामधले इक्विपमेंट्स असो किंवा श्वान पथक असो किंवा आमचं शस्त्र आहेत, वेपन्स आहे सर्व पद्धतीचं, ही सर्व वेपन्स त्यांना प्रदर्शन करून त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यासोबत सायबरमधलं ते देखील म्हणजे त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत चांगला नागरिक कसे बनवायचं आहे याच्या देखील आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. ही सर्व उपक्रम म्हणजे जनतेचा, खास करून मुला मुलींचं जे यंग माइंड्स आहे त्याचा आणि आमचा चांगला संवाद व्हावा या उद्देशानं करतायत.